Happy birthday.
Happy
मग काय गिफ्ट आहे? टॉकिंग कॉन्ग डॅडाने आणलाय. डॅडाला thank you बोल. कोणी आणले बॅग? कोणी आणले तुला? कोणी आणले? चाचूंच्या आईनी. Thank you. चल आपण चल बघूया, चला इकडे चल, चालू बघूया आपण. आता आम्ही जायला निघत आहोत वाजाला. तर आमचं गावदेवीचं मंदिर आहे वाजाला. तो विचार केला की आज आद्याचा बर्थडे आहे, सो आद्याला घेऊन पाया पडायला जाऊयात. जय मल्हार. काय दिसला पण नव्हता हो का तरी आज. अजून एक गिफ्ट आहे बघ, हे बघ काय दुसरं एक गिफ्ट. नंतर काय बच्चा इकडे बघ, इकडे बघ. गुड मॉर्निंग बोल गाईज ना, गुड मॉर्निंग बोल. तर हाय गाईज, गुड मॉर्निंग. आज आहे आमच्या आद्याचा बर्थडे. सगळे डेकोरेशन वगैरे आद्याने आधीच बघितलं ना बच्चा. चला आता आपण बर्थडे सेलिब्रेट करूयात. जायचं? चला चल गाईज ना बाय बाय कर. भेटूयात बरं थोड्या वेळाने, बोल नंतर भेटूयात आपण आपण बाय बाय.
तर गाईज, मी आद्यासाठी असं डेकोरेशन केलं होतं आणि मला ते सरप्राईज तिला दाखवायचं होतं, पण ती नेहमीपेक्षा आज लवकरच उठली आणि सगळं तिने येऊन डेकोरेशन वगैरे बघितलं. सो आता it's okay, बघूयात तरी तिला मजा येईल बघून परत सेलिब्रेट करताना. Let's see now.
आधी गिफ्ट पडतात. इथे बस बस. अरे आधी आपण पेस्ट्री कट करू, छोटासा केक कट करू. हो हो, आधी आपण छोटासा केक कट करू. हा आधी तुला ओवाळू आपण. हा
ऐकलं बाय.
अरे आई ओवाळते बघ तुला, आई तुला ओवाळते बघ, ओवाळते बघ आई तुला.
अरे एवढं लवकर
लावा.
बर्थडे
असंच संध्याकाळचे करायचे. ओ हॅपी बर्थडे बोलतो आई.
अरे एवढं लवकर जायचं कुठं?
असंच
कुठं शूटिंग आहे?
कुठंच नाही.
काप चल, काप चल.
चला आपण केक कट करूया. हा मग आपण ते गिफ्ट नंतर पुढे बच्चा, सरप्राईज गिफ्ट नंतर फोडू. चल आधी आपण केक कट करू. हा बघ ना छोटूसा केक कोणाला खायचा आहे? घे चल,
वेजाव वेजाव, फुक मार.
घे चल, फुक मार, फुक मार. म्हणजे
Happy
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 birthday to happy birthday to
birthday to you. Happy birthday Bubu.
थांब
Happy birthday Buba.
dear.
happy birthday to.
Happy birthday to helper राहील, हेल्पर राहील. सुपर राशील जा.
कशाला फ्रीजमध्ये आपण वाटून
राहील.
संपून टाक.
टाकू, फिनिश करून टाकू सगळं, सगळ्यांना देऊ.
सुपर राशील जा. सहज राशील.
हे सनी अंकल घे.
अंघोळ नाही, अंघोळ होतो.
दे बिस्किट दे.
खाला
एक काम कर, थोडंसं ठेव, मी येतो अंघोळ जाऊन.
ठीक आहे चालेल. सगळ्यांना दे मग केक बच्चा. ए आईला घ्या जरा. आता आम्ही जायला निघत आहोत वाजाला. तर आमचं गावदेवीचं मंदिर आहे वाजाला आणि मी पाया पडायला गेली नव्हती. सो विचार केला की आज आद्याचा बर्थडे आहे, सो आद्याला घेऊन पाया पडायला जाऊयात. पण खूप जास्त पाऊस आहे. तसा आद्याच्या बर्थडेला नेहमी असा पाऊस असतो, पण यावर्षी खूपच जास्त पाऊस आहे. पण तरी सुद्धा मी विचार केला आता जास्त दिवस राहिले नाही, सो जाते आणि आद्याला पाया पडून आणते ना बच्चा. ठेव चल आता बस चला. कुठे चाललो बच्चा आपण? कुठे चाललो? पडशील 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 पडशील. कुठे चाललो आपण? बूम चाललो पण कुठे? पाया पडायला ना मंदिरात. सांग, देवीच्या देवळात आलो ना आपण. आपण पाया पडू, आशीर्वाद घेऊ ना. कशा आशीर्वाद देईन आपल्याला देवी मा? कशा आशीर्वाद देईन? हा बरोबर. चला.
बर्थडे कुणाचा आहे?
कोणाचा हॅपी बर्थडे?
लाडू येतो मला. Happy birthday to you.
Cake भरो, केक भरो, केक भरो.
अरे केक केक मला पण का? हा, तू घे. हम्म, हम्म, मस्त
मग ते मुद्दा मुद्दा खाला बघ.
मस्त. हे काय आहे बुबा, सांग मला पटकन. बुबा तोडलाय.
बघ, अरे इकडूनच घेतलं बघ, खातय.
ई, नालायक बघ. खाते.
खातय तुझा केक.
बाय
ए बुबा तिकडून पडशील.
पडशील पडशील.
तुझा केक खाल्लाय, केक खाल्लाय बघ.
पडशील बुबू.
माणसं
बाय, तुझी काय मजा आहे.
माणसं माईला केक खाल्ला रे तुझा.
बाय इकडे चल. इकडे ना. बाय तोंडात टाकणार होतं.
चल मग. ए बुबा जायचं का आपण? अय मंदिरात जायचं का?
तिथे ते बोलते खाऊ आहे मंदिरात.
बच्चा मंदिरात जायचं का आपण? चल चल मंदिरात जाऊ. जाते बा, आई थांबले आपल्याला, आई थांबले बा आपल्याला.
छत्री घे.
हा बुबा छत्री आणले मी, दुसरे छत्री घेतो असली तर. ए चल बच्चा.
मारायला नसेल.
काय तुला मारले तर तू पण मारा मामीला.
चावगे चावगे.
ए नाही नाही नाही, ती प्यार करत. ए ती प्यार करत. ए ती प्यार करते मामीला, ती काय अशी चावती भूतबीत नाही, ती प्यार करते मामीला.
चावगे बुवा चावगे.
ए मामीला प्यार करत असत.
पप दे, पप दे मला.
ए
जा मग, जा जा. आमच्या काजलला तशी राहते तुझ्या घरी, तू घरी जा.
केक तुझा घेतला.
ए काजल थांब आमच्या इथं. तू हिला जाऊ दे, हिला जाऊ दे घरी.
हा चालेल, मी थांबते इथंच.
दुसऱ्या घरी चालल्या. दुसऱ्या गावात.
चल आपण चाललो, चल
बाय, तुला जायचं का जायचं?
चल मग जाऊ आपण. ए चला मंदिरात चला आपण, नंतर येऊ. चल ए चल, ही घे तुझी छत्री. अ ही घे चल तुझी छत्री. चल आपण मंदिरात नाही येऊ. ठीक आहे चल.
पप्पा कुठे तुझा? अक्षय कुठे? कुठे अक्षय? घरी आहे ना? मग जा तू आता. यायचं जा.
ए जा मग तुम्हीच जा, मी नाही येत.
ए तू थांब. मग जा आता.
तुझ्या सटली.
पडशील. सतली. ए चप्पल नाही गे.
चप्पल हा आहे आहे तिकडे आहे, तिकडे आत आहे, थांब. चला बाय कर मामी ना मग.
Bye bye.
अरे कशी बाय करतस तू?
इकडे इकडे इकडे. Bye bye.
आम्ही चाललो बरं मंदिरावर.
नौटंकी बाज.
बुबा सटली घेऊन चल तुझी.
सतली ती सतलीच बोलते, तीच बोलते बाबा.
चल ये सटली घेऊन.
छत्री.
चला चला.
चला काय काय बोलतेस? हा ये चल, तू माझ्याजवळ ये मग. खेकल खेकल चला. नको नको आपल्याला पकडू नको, तू चावेल आपल्याला. चला पटकन चल चल.
नाही नाही चावणार. कधी कधी चिंबर पण नाही चावत. हा.
त्याच्यावर बघ, कधी कधी आपल्या मध्ये त्याच्यावर
बटरफ्लाय आहे, बटरफ्लाय तिकडे. तू बघ बटरफ्लाय, येलो कलरचा बटरफ्लाय दिसतो तुला?
कुठे आय पाण्यात दिसतं का बाबा? पाण्यात दिसतं का?
काय दिसतोय?
पाण्यात दिसतं का बटरफ्लाय? तो बघ तिथं.
बटरफ्लाय कधी पाण्यात असतो का? पाण्यात फिश असतो, बटरफ्लाय असं आपल्या हवेत असतो उडत.
कोंबडी कोंबली कोंबली कोंबलू कोंबलू
हा हम्म, कोंबलू कोंबलू.
कोंबडी आणि कोंबडी सगळं आहे तुमच्या पण असेल ना कोंबडी?
कोंबली
तर आपल्या गाईजना सांग. तर गाईज आता आम्ही जात आहोत मंदिरात. तर इकडे दादांच्या घराच्या पासून मंदिर थोडंसंच लांब आहे आणि इकडून अशी जायला पायवाट आहे. हम्म.
तिला पण जायचं आहे ना मंदिरात, जायला आले का नाही? चल बरे आहे ना? हो बरी. जाऊ आला.
त्यांची दीदी रस्त्यावर जाते, नुसती धावत धावत जाते त्यांची दीदी. तो तिथे रुमाल गेला. कसली नदी बघ, कसली नदी, कसली नदी.
बाई कुठे आहे पुरी? आता आले बघा. इथे हात घातला.
तर गाईज आता आम्ही मंदिरात पोहोचलेलो आहोत.
छत्री दे. ए बुबा येतो तिकडे पाया पडायला वाटतं. लय पाऊस आहे.
बाई बाय.
ये चल पाया पडायला. हा मम्माच्या मम्माच्या थांब, मी अजून पाया नाही पडले.
बुबा इकडे.
इकडे इकडे काजल आता थांबू.
थांब, मम्मीची व्हिडिओ बनवते, इथे उभी राहा.
ओय बच्चा, तिकडे नको जाऊस. ए बाई, इकडे ये खाऊ खायला, खाऊ खायला ये, चल. जायचं आपण खेळायला तिकडं, जायचं खेळायला, जायचं प्रियांशी. सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you. ए बुबू, येतेच ना तू? ए बुबा, ए चला आपण तिकडे चला आपण शंभू शंकरच्या मंदिरात पाया पड.
इथं बस, इथं बस. डोकं
शंभू शंकरच्या मंदिरात चल.
माझ्या डोक्यात टेकतो. बाप्पा कसं माझ्या डोक्यात टेकतो बघ.
तिकडे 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 दीदीकडे बघ. हा, अरे बाबा, तू अशी काय करतेस? मग त्याच्या मग खाली जाऊ दे, येऊ पण नकोस मग. जा जा दीदी, जाऊ जा.
ये बाबा इकडं,
बघ आता कशी काय आहे.
इकडे.
काढला, thank you.
माझा एक चित्र काढला.
दीदी तू दीदी जवळ राहतो तो लय मस्ती करतो ते. चल. माझ्या गावदेवी मंदिराच्या थोडं बाजूलाच एक शंकराचं मंदिर आहे, खूपच जास्त पुरातन मंदिर आहे ते. आणि आता आम्ही तिकडे चाललो दर्शन घ्यायला, तर तुम्हाला मी दाखवते. चला जाऊयात आपण. बच्चा बघा नीट पडशील.
बाप्पाचं दर्शन आम्ही दाखवतो तुला बाप्पा.
काय बोलते तुम्हाला बाप्पाचं दर्शन. तर आता आम्ही बाप्पाचं दर्शन घेऊ, शंभू शंकरचं ना बच्चा.
आता आम्ही एवढं आता आम्ही बाप्पाचं मम्मी
बस
बुबा
ए बच्चा इकडे चल. ओय बुबा, बुबा इकडे ये. गणपती बाप्पा आहे बा इकडं. पिल्लू ए बच्चा, आता माझ्या मागे आहे प्रियांशी.
चल ये बुबा.
इथून पाय सटकता राह तुला. ओय बच्चू, आपल्याला तिकडून जाऊन आता इकडे जायचं असतं, तिकडून यायचं आणि इकडून जायचं. चल प्रियांशी. घंटी वाजवतो. कसं वाजवतो?
चल.
वाजव ना तू. हा बरोबर. चला तू इकडे राहा.
छत्री आण जा बुबा.
हा छत्री आणतो ना मी. काही लक्ष ठेव, छत्री आणतो.
काय
तिकडूनच जायला लागेल. चल पटकन. अरे चल, डॅडा येईल आपल्याला न्यायला आता. काय केलायचे तुला, काय केलायचे? मग घेते ना तुला, तुला सांगते ये, तू येत नाही. ये पटकन, चल येतो पटकन.
हॅलो
व्हेरी गुड. शंकरची दुसरी पिंडी आहे, बघितली कशी मस्त ना बच्चा. आहे बघ दुसरी बाप्पा त्यांचे.
तुला वॉटर टाकू? वॉटर.
दुसरी बाप्पाने जय जय केला, तू या बाप्पाने जय जय केला ना. चला काय आता दर्शन वगैरे आमचं झालं मस्त आणि आता आम्ही जायला निघालो घरी. तर आम्ही जाऊ आमच्या नानांच्या घरी आणि मग तिकडून आम्ही जाऊ आमच्या घरी ना बच्चा. चला अजून एक वॉटर.
ओय व्हिडिओ कॉल केला.
व्हिडिओच काढते मी.
कसं बाजार आपला आपला बाजार कसला आहे बघ आपला बाजार.
कसला बाजार? तुझा गोंगाट का? देवा, तुझाच बाजार असत.
आपला बाजार आहे. का बोललो बाजार यो बाजार आपला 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 शेगे आपला बाजार कर.
काय बोललीस तू? बाजार. बच्चा तुला कंटाळा नाही येत बोलून? नाही येत तुला कंटाळा? किती बोलतेस तू? एवढं बोलायचं असतं? हा
हात
चला पटकन पटकन, चलो जल्दी जल्दी, चला पटकन पटकन ये, चल पटकन बच्चा इथून ये.
पळायचं ना. हा
तुला कुठे आहे आपला घर बच्चा?
या तिथं दिसतं का?
हा दिसला वेदूदादांचं घर. कोणाचं घर आहे?
ओय लंबा बघ, एकदम लंबा
काय एकदम लंबा बडा है घर उनका.
लंबा.
Bye bye. <laughs> चार्जिंग नव्हती. चला बाय.
अरे बर्थडे गर्ल केक
बस बच्चा बस बच्चा बस, आता जास्त केक नको खाऊस.
बर्थडे गर्ल ती धर. ए, छोटी. ए, आली छोटी. ए, छोटून दे. दे छोटला. छोटलं बरं.
बच्चा बस, चल चिवताय घे, चल जरा वाटू, चल केक. काय कुठे जायचे तुला?
छोटी दीदींच्या घरी.
जाऊ आपण नंतर जाऊ. हा नंतर जाऊ आपण.
दिला दीदी न्यायचा का तिला?
छोटी दीदी आम्ही येऊ तुमच्या घरी आद्याला घेऊन. काय नको बोलते ती, सांगते नको येऊस, ती बोलते नको येऊस.
राहू दे, नाही खाई त्याला पण आणतो.
Bye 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 bye.
आई बबला मामांनी घेऊन गेली.
तुला रिंग लागतं बबल्यासारखी.
गेली आतुसा छोटी दीदी गेली. आपण जाऊ त्यांच्या घरी जाऊ आपण.
हा बेस कडेला नको गेला.
आम्ही चाललो.
चार वाजता आवाज एक शब्द
बाप्पा करताय ना बाप्पा.
देव बाप्पा करतात.
नाही म्हणजे दोन
आंबा बघ ना.
बस झालं, चल किती खाऊ खातो. चल आपण बाप्पा जवळ फोटो काढू, बाप्पा जवळ फोटो काढू चल.
कॅन्डल मला यो घालवायचे.
ए, ये ना, मी मो ये.
पाच महिने.
बच्चा ये इकडं.
कापू दे तिला केक आम्ही जास्त आहे.
दे ना तिला.
कापा रे कापा.
स्वतः काढ पहिले. ए, ये ना हर्षू.
काय तुला तिथं बसता नाही यायचा.
ए या रे इकडं.
यो बघ, यो बघ, यो. यो बघ, जा, ए, जा, जा.
काकी काका.
मोनव मोनव. ए,
तिला मुद्दाम मुद्दाम सांगतो.
चैनी मस्त घातली.
बबल्याची चैन आहे.
काय बोलते ती?
अगो बाई.
चला काढलाय कुठे काढचल.
कुठे नाही संपणार, राहू दे.
व्हिडिओ चालूच ठेवू ना.
ए उभो. नको बंद कर सध्या.
बघू इकडे बघ.
छान आहे, दिसला पण नव्हता हो का तुझ्या
आज बघितलं नाही हो. काय
ओव्हर ऍक्टिंग किती करतोस?
किती अभ्यास करणार किती अभ्यास करणार किती नाही.
ती आगोबाईच बोलते.
ओ My God.
ओ बुबू.
बरं झालं आणली.
क्ले आहे क्ले.
पिठाशिवाय नाही खेळणार, पिठाशिवाय नाही खेळणार.
तुली पण आहे बघ.
पाठी पण आहे.
ओके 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 आता आमची बारी, आता आमची बारी.
आता केक कापायचे आहे का नाही?
ए, आता आमची बारी आहे बघ काय.
आता हा दुसरा ए दुसरा गिफ्ट आला, मी मोठा गिफ्ट आला आता.
तो तो उचला, तो उचला. ए, आता हे बघ काय.
रॅप करून आला
नाही राय परत भेटला.
एक्साइटमेंट.
वाव. अजून एक गिफ्ट आहे बघ. हे बघ काय.
दुसरं एक गिफ्ट.
काय?
नंतर घाल आणि बघ कसं होतं तुला आणि कसं नाही ते चेक करा नंतर.
बुबूचा गिफ्ट बघा.
चल आता केक कापा जल्दी.
आता ती डॉल फोडून नंतर बघायची, आधी केक कापायचा बच्चा. चला चला, तो ती डॉल ठेव तुझ्या बाजूलाच ठेव.
या चला कापा झाला.
डॉल इथंच ठेव घे, डॉल ठेव. ए तुम्ही याला घ्या, मी मिमीला घेतो.
रात्री
ये इकडं.
तुला चीजचा केक आणलेला. खाईन ती ना.
सुरी तुरी टाकली ना कुठे?
ती बघ तिच्या हातात.
हिच्या हातात आहे हिला.
छुरी बघ.
बुब्बाला तर या, मिमोला तर या द्या.
तिला चमचा
घे चल, दे चल,
त्याला घ्या पोऱ्याला.
दे मिमीच्या हातात.
दे इकडे चल.
बबल्या तू पण बस बाजूला मन्यावच्या.
ते भरले.
काय
घे बच्चा.
लक्ष कुठे घालणार?
काय मांडी भरला हो?
थांबा. हा तू कर का तेवढं काय नाही.
इथं घेऊ ना. दे.
काय
बबल्या इथं बस ना, मोन्याच्या बाजूला बस.
घे.
बस ना इथं बाजूला.
अरे घे.
कापा मार कसली मी बस.
घे चला, घे चला, कापा.
घे चला start, one two three start.
कापला.
Happy birthday to you.
Happy बस बरा लागा घाबरली चल. म्हणजे काही खायला पण नको.
माय गॉड.
दर्शला काजल नशीब जास्त उडवा ना अरे हो.
तो नाही घाबरला, ती घाबरली.
काय बोलली?
आदो बाई.
मारला आता.
बरं झालं आम्हाला नाही घाबरलो आम्ही केक बी खायला लागलो.
योगी मोबाईल मी रसमलाई खातो.
तुम्हाला भरवते जरासं काहीतरी वाटतं माझ फेवरेट.
मोबाईल.
चल बस झालं, जास्त घेतला भरू पुरा सकाळ नसेल केक.
ये मोदक.
ए आम्ही नाही भरवला, आम्हाला नको अंगो नको भरवून.
काय मला नको आवडतो बाई.
बाबू घे.
कुठं लागला हा? कुठं झाला?
हवा हवा घ्या थोडीशी फॅन लावतो.
अगं बाई, अगं बाई. ए मला भरवा पोरी माझ्या. ए आतुकडे बघ.
फोटो काढ.
आता पैसे नाही द्यावा माझ्याकडे. कुठे आणले?
यावर हड्डी लावून लावले.
या इकडे बाबा या.
हा
तू काय बघ.
पैसे दिले का तुझं?
मी गडबडीत होतो.
ए इकडे बघा रवी, इथून नीट बघ ना मग.
हा फोटो काढा, फोटो काढा चला.
तू सांगते जवळ आहे.
लवी.
काय
माझ्या जवळ नाही, हिच्या जवळ दिले तुम्ही. गुड्डी जवळ दिले, माझ्या जवळ नाही.
हॅलो सांगा त्याच्या आई ना.
माझ्या जवळ कधी दिले?
ए बुबा इकडे बघ. बुबू चॉकलेट.
एकच तासाचा ब्लॉग होईल आजचा.
अरे मला स्पेस नाही राहिली तो केल्यामध्ये ब्लॉग पण अजून अपलोड करायचा.
हा कुठे? ए बुबल्या मला फोटो काढू दे दुसरा. अय कुठे गेला? अय फोटो काढून ठेव.
बस करू का बंद?
हा मला फोटो काढू दे रे बाबल्या.
काय बोलते काय?
थांब ना बाबल्या.
सोमवार आला ना रे.
मोदक खाऊन घेतो पहिले अजून.
ओ.
याच्यावर बसला वाटते.
इकडं.
हिला कॉल.
नाही आता कुठं बघाय.
अगे ये का चालली?
काढ गुड्डे फोटो काढ.
तो होता तो तरी चांगला होता.
ए आजू तिकडे बघ. गुड्डे आजू का बघ. ए आतू गुड्डे आजू बघ.
ए मिमू
थांब.
ते बघ काय गुड्डे आजू बघ खाऊ ये.
ई.
ए अबे चॉकलेट कोणला पाहिजे चॉकलेट?
अरे तिकडे थांब थांब, फोटो काढ.
ए चॉकलेट. काय थांब ना तिकडे बघ ना. आमचं काढ. बुबा चॉकलेट.
अरे ही फोटो काढ, इथे ही थांबत नाही.
यांचा बाई.
चला काढलाय कुठे काढचल.
Happy birthday. तर आद्याचे बर्थडे वगैरे सगळं सेलिब्रेट करून झालंय आणि आता मी आली आहे आमच्या देवाऱ्यात. आमच्या देवांच्या इकडे आली आहे मी आणि तुम्हाला दाखवते आमचा कुलदैवत आमचे.
जब सूखा लगा हुआ और बारिश का इंतजार आपने किया, वो छक्के का इंतजार बिल्कुल हर जगह उसी तरह कर रहे थे।
आता वाजले आहे, तुम्ही बघू शकता, पावणे बारा वाजले आहेत ऑलरेडी आणि दिवसभर मी खूप दमले.
से हर्षित राणा आए हैं बल्लेबाजों को बात करने के लिए, लेकिन यहाँ पे वो मोमेंटम बड़ा जरूरी है, चलने दीजिए। तिरपन रनों की ये साझेदारी छत्तीस गेंदों में।
हा टांगावले वैदू.
सूखे में बारिश का इंतजार जैसे करते सब।